Jay Bhim, Namo Buddhay. नमस्कार मित्रांनो, मी आदर्श उपासे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत करतो. आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण मी आलोय नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर, जिथे दरवर्षी लाखो अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला धम्माचा संदेश आठवायला एकत्र येतात. आज आपण साजरा करत आहोत 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथे किती मोठी गर्दी जमली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक आज इथे आले आहेत. सगळीकडे Jay Bhim चे नारे, शिस्तबद्ध वातावरण आणि आनंदाची भावना दिसते आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच पवित्र भूमीवर लाखो अनुयायांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. आणि 14 ऑक्टोबर 1956 म्हणजे दसऱ्याच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धर्म स्वीकारला. त्यामुळे बौद्ध अनुयायी दसराच्या दिवशी साजरा करतात. मला दरवर्षी इथे यायला खूप आवडतं, कारण इथली ऊर्जा, इथलं वातावरण मनाला खूप सकारात्मक बनवतं. भक्तिभावाने लोक इथे येतात, वंदना करतात आणि धम्माचा संदेश पुढे नेतात. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अजून असे व्लॉग्स पाहण्यासाठी जोडलेले राहा. धन्यवाद. Jay Bhim, Namo Buddhay.